प्लेन blouse piece असू द्या किंवा काठापदराचे blouse piece असू द्या, त्या ब्लाऊज पीसला सुंदर अशी घडी करायची आहे आणि अट्रॅक्टिव्ह आपल्याला हे तयार करायचं आहे. शिलाई मशीनची गरज नाही, सुई धाग्याची सुद्धा गरज नाही, फक्त 10 मिनिटात तयार होणार आहे. तर blouse piece मी अंथरून घेतलेला आहे आणि काठाचा blouse piece आहे. काठ खाली ठेवायचे आहेत. काठ खाली फोल्ड केल्यानंतर परत अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्ड करा. काठ असे व्यवस्थित असे समोर दिसले पाहिजे, फक्त काठ दिसले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे फोल्ड करायचं आहे. आणि इथे मी चिकट टेप लावणार आहे. तर जर तुमचा पीस जो आहे तो कॉटनचा असेल आणि हलणार नसेल तर तुम्ही इथे चिकट टेप लावला नाही तरी चालेल. जर तुमच्याकडे चिकट टेप नसेल तर तुम्ही इथे सेफ्टी पिनसुद्धा लावू शकता. त्यानंतर साईडने अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. फोल्ड करून दुसऱ्या बाजूला सुद्धा आपल्याला एक फोल्ड करायचा आहे आणि व्यवस्थित फोल्डिंग करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला खालून अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि परत आपल्याला एक घडी करायची आहे अशा पद्धतीची. त्यानंतर मी इथे एक चिकट टेप लावणार आहे. दोन्ही बाजूने, दोन्ही साईड ज्या आहेत त्या ओपन होऊ नये म्हणून. तर इथे मी तुम्हाला झूम पण करून दाखवत आहे. तर इथे दोन्ही बाजूने आपल्याला चिकट टेप लावायचा आहे. तुम्ही सेंटरमध्ये सुद्धा लावला तरी चालेल, पण त्या सेंटरमध्ये चिकट टेप लावण्याआधी आपल्याला यामध्ये जे पण आपण ओटी भरण्यासाठी हळदी कुंकू, गहू किंवा तांदूळ तुम्ही यामध्ये देत असाल तर इथे ते पण ठेवू शकतात. आणि त्यानंतर इथे बांगड्या मी ठेवलेल्या आहे आतमध्ये. त्यानंतर तुम्ही इथे चिकट टेप लावू शकतात. त्यानंतर वरती मी decorate करण्यासाठी, छान दिसण्यासाठी इथे छान एक फूल लावलेला आहे. जो डबल साईडचा टेप असतो तो मी यावरती चिपकवून इथे फूल ठेवलेलं आहे. हे ऑप्शनल आहे तुम्हाला decorate करण्यासाठी. जर तुमच्याकडे बांगड्या असतील त्या बांगड्या तुम्ही यामध्ये वरतीसुद्धा अशा पद्धतीने ठेवू शकतात. आतमध्ये न ठेवता तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकतात बांगड्या. आणि खूप सुंदर असं ओटी भरण्यासाठी आपण blouse piece तयार केलेला आहे. अशा ब्लाऊज पीसच्या घड्या करून तुम्ही जर दिल्या मैत्रिणींना तुमच्या तर खूप खुश होतील त्या आणि खूप कौतुकसुद्धा करतील. त्यानंतर मी परत एक काटापदराचा blouse piece घेतलेला आहे. काठ असलेला blouse piece घ्यायचा आहे. तर आपल्याला इथे मी हा blouse piece जो आहे तो काठ एका साईडने करणार आहे. पूर्ण काठ आपल्याला एका साईडने दिसले पाहिजेत. जिथून धागे दोरे निघत नाही त्या साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. काठ सरळ दिसला पाहिजे. तर इथे मी सरळ काठ जो आहे तो अशा पद्धतीने अंथरून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे परत एक घडी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर परत एक घडी करायची आहे, अशी उभी एक घडी करायची आहे आणि सगळे जे काठ आहेत ते व्यवस्थित एकावरती एक ठेवायचे. जर तुम्ही एकावरती एक ठेवले नाहीत तर हे नंतर निघू शकतं किंवा व्यवस्थित घडी बसणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे काठ आहेत ते आपल्याला मध्ये ठेवायचे नाही. जर तुम्ही वरती ठेवले तर असे काठ जे आहेत ते मध्ये झाकले जातील. तर अशा पद्धतीने आपल्याला खाली जो आहे तो काठ असला पाहिजे, असे खाली दिसले पाहिजे काठ. आणि त्यानंतर मग आपल्याला इथे घडी करायची आहे. व्यवस्थित असं सरळ करून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. जिथून ओपन भाग आहे तो भाग आपल्याला असा फोल्ड करायचा आहे आणि अशा पद्धतीने परत एक घडी करायची आहे. असा त्रिकोण दिसतो खाली, असं काठ दिसत. जर तुमचा कॉन्ट्रास्टमध्ये काठ असेल तर खूप छान दिसेल. ही घडी खूप छान दिसते, अट्रॅक्टिव्ह दिसते. त्यानंतर अशा शेवटचा जो भाग जो उरतो तो अशा पद्धतीने फोल्ड करायचा. फोल्ड करून तो आपल्याला असा आतमध्ये टाकायचा आहे, व्यवस्थित असा आतमध्ये ठेवून द्यायचा आहे आणि खूप पॅक अशी घडी याची बसते. तर ही खूप सुंदर घडी आहे. जर तुमचा कॉन्ट्रास्टमध्ये blouse piece असला काठ आणि कपडा तर खूप छान दिसेल. आतमध्ये जे आहे ते मी तांदूळ, हळदी कुंकू आणि इथे परत बांगड्या ठेवलेल्या आहेत. इथे सुद्धा तुम्ही वरती सुद्धा बांगड्या ठेवू शकता. तरी मी ते सुद्धा एक फूल लावणार आहे. अशा पद्धतीने डबल टेप लावून मी ते फूल लावून घेतलेलं आहे आणि इथे तुम्ही वरती बांगड्या ठेवल्या तर ते सुद्धा खूप छान दिसेल. तर अशा पद्धतीने तुम्ही ट्रेमध्ये ठेवू शकता. तुम्ही लग्नामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे ज्या घड्या आहेत त्या घड्या करून तुम्ही ओटीचं सामान यामध्ये देऊ शकतात. खूप सुंदर वाटतं, हे डेकोरेटिव्ह आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही बांगड्यांना इथे चिकट टेप लावून घेऊ शकतात, म्हणजे बांगड्या ज्या आहेत त्या खाली पडणार नाहीत. तर खूप छान दिसतं. तुम्हाला ही घडी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आपण तिसरी घडी बघणार आहोत. तर आता आपण प्लेन ब्लाऊज पीसच्या घड्या बघणार आहोत आणि आधी आपण काठापदराच्या जे blouse piece असतात त्याचं आपण घड्या बघितलेल्या आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचं आहे. फोल्डिंग करून आपल्याला इथे अशा पद्धतीने घड्या करायच्या आहेत. अशा घड्या करून आपल्याला असा पंखा तयार करायचा आहे. जसा आपण कागदाचा पंखा तयार करतो अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला सेंटरमधून फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला रबर बांधायचा आहे. जर तुमच्याकडे रबर नसेल तर तुम्ही ते दोरीसुद्धा बांधू शकता. अशा पद्धतीने बघू शकता. जर इथे असं पसरवलं तर खूप सुंदर दिसतं. ही जी घडी आहे ती मला स्पेशली खूप आवडलेली आहे. इथे मी हळदी कुंकू ठेवलेलं आहे. जो याच्यामध्ये असतो पतंगामध्ये असतो तो हळदी कुंकू मी यामध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर तुम्ही यावरती अशा बांगड्या ठेवू शकतात आणि जे तांदूळ वगैरे असतात किंवा गहू वगैरे असतात तुम्ही यामध्ये पिशवीमध्ये ठेवून इथे अशा पद्धतीने ठेवू शकतात. ही सुद्धा घडी खूप छान आहे. प्लेन ब्लाऊज पीसचे तुम्ही अशा पद्धतीने घडी करू शकतात. हे जर स्प्रेड केलं घड्या तर त्या खूप सुंदर दिसतात घड्या. तर दिसायला खूप सुंदर दिसतं, बनवायला तेवढं सोपं आहे, easy आहे, कोणीही बनवू शकेल. इतक्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला अजून एक मी तिसरी घडी दाखवणार आहे, नाही सॉरी चौथी घडी दाखवणार आहे. तर ही पण प्लेन ब्लाऊज पीसचीच आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे जो पीस आहे तो असा फोल्ड करायचा आहे. अशी घडी पाहिजे आहे त्याची. तर हा पीस जो आहे तो दोन्ही बाजूने सेम पाहिजे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे त्रिकोण तयार करायचा आहे. तर सेंटरमध्ये आपला कपडा आला पाहिजे. अशा पद्धतीने सेंटरमध्ये असा त्रिकोण आपल्याला तयार करायचे आहेत. जर तुमचा पीस जो आहे तो व्यवस्थित एका साईडने व्यवस्थित असेल दोन्ही बाजूने तर व्यवस्थित तुमचे त्रिकोण तयार होतील. तर माझा पीस जो आहे तो थोडासा जास्त आहे, त्यामध्ये मध्ये गॅप आहे. जर तुमचा मध्ये सुद्धा गॅप येत असेल तरी चालेल. इथे मी चारही बाजूने जे आहे त्रिकोणावरती मी चिकट टेप लावणार आहे, म्हणजे हे निघणार नाही. तर हे त्रिकोण जे आहे तेवढा स्पेस जो दिसतोय ना इथे दोन्ही बाजूने तो तुमचा नसणार आहे, जर तुमचा व्यवस्थित जर पीस दोन्ही बाजूने सारखा असेल तर. त्यानंतर इथे तुम्ही जेवढ्या पण बांगड्या देणार असाल तेवढ्या बांगड्या तुम्ही यामध्ये देऊ शकता. तर मी ते 6 बांगड्या ठेवलेल्या आहेत. तर या एका बाजूला 3 बांगड्या आणि एका बाजूला 3 बांगड्या. तर इथे मी सेफ्टी पिन लावत आहे. इथे तुम्ही डबल टेप जो असतो तो सुद्धा तुम्ही इथे लावू शकतात. जो दोन्ही साईडने चिपकतो तो टेप तुम्ही इथे वापरू शकतात. जर सेफ्टी पिन लावली तर ती खूप सिक्युअर राहते, हलत नाही आणि निघणार नाही, याच्यामुळे मी सेफ्टी पिन इथे लावत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे डबल टेप लावू शकता तुम्ही. त्यानंतर इथे तुम्ही हळदी कुंकू ठेवू शकतात, गहू तांदूळ ठेवू शकतात, मध्ये सुद्धा तुम्ही बांगड्या वगैरे ठेवू शकता. जे पण साहित्य तुम्हाला द्यायचं असेल ते तुम्ही इथे ठेवू शकतात. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि इथे प्लेन असल्यामुळे तुम्ही इथे decorate करू शकतात. इथे तुम्ही फूल ठेवू शकतात. इथे तुम्ही दोन्ही साईडने जे आहे ती चेन मिळते ते सुद्धा तुम्ही इथे लावू शकतात. जिथे सेफ्टी पिन दिसू नये म्हणून मी इथे अजून एक पिन लावलेली आहे आणि खूप सुंदर असं decorate करू शकतात. ह्या फुलाला जे आहे ते डबल टेप लावायचं आहे. तर अशा पद्धतीने डबल टेप लावून आणि इथे चिपकवून घ्यायचं आहे व्यवस्थित असं सेंटरमध्ये आणि खूप सुंदर दिसतंय, पॉकेटसारखं हे तयार होतं. ही सुद्धा घडी खूप छान आहे. साईडने सुद्धा तुम्ही डबल टेप लावून घेऊ शकतात, म्हणजेच पडणार नाही त्यामुळे. अशा पद्धतीने तुम्ही ट्रेमध्ये ठेवून याला decorate अजून करू शकतात. जर तुमच्याकडे बॉल चेन असेल किंवा चेन असेल सिल्वर कलरची, ती सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. पाचवी आणि शेवटची घडी आपण तयार करणार आहोत. हा पीस जो आहे तो सगळ्या बाजूने सारखा आहे. अशा पद्धतीने त्रिकोण तयार करून घ्यायचा आणि अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. दोन्ही बाजूने आपल्याला परत त्रिकोण तयार करायचे आहेत. सेंटरमध्ये याचे टोकं येतील अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. इन्व्हलपसारखं आपल्याला हे तयार करायचं आहे. त्यानंतर दोन्ही साईड जे आहे ते त्रिकोण अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे फोल्डिंग करा. तर ही सुद्धा घडी खूप छान आहे. ती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने परत आपल्या इथपर्यंत असं फोल्डिंग करायचं आहे. पर्ससारखं हे तयार होतं. हे पॉकेट फ्रेंडली आहे. तुम्ही हे पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता. तर इथे तुम्ही दोन्ही बाजूने चिकट टेप लावू शकतात किंवा मध्ये सुद्धा तुम्ही डबल टेप लावून घेऊ शकतात. ते सुद्धा खूप छान आहे. म्हणजे तो डबल टेप जर आतमध्ये लावला तर तो दिसणार नाही. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने टेप लावलेला आहे. ते आतमध्ये तुम्ही टेप लावू शकता जो दोन्ही साईडने चिपकतो तो. त्यानंतर हळदी कुंकू मी यावरती ठेवून डबल टेप ठेवणार आहे आणि त्याच्यावरती हळदी कुंकू ठेवलेलं आहे. आतमध्ये मी तांदूळ बांगड्या वगैरे ठेवलेल्या आहेत आणि खूप सुंदर असं हे आपलं तयार झालेलं आहे. यावरती आपल्याला इथे असं डबल टेप लावून घ्यायचं आहे. डबल टेप जो आहे तो वरती जो हा पीस दिसतो याला सुद्धा लावायचा आहे आणि खाली सुद्धा लावून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने इथे तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकतात. इथे तुम्ही फुलसुद्धा लावू शकता, याला सुद्धा decorate करू शकता. ते पॉकेट फ्रेंडली आहे, तुम्ही पर्समध्ये सुद्धा याला ठेवू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही decorate करू शकता. ट्रेमध्ये बांगड्या ठेवू शकतात वरती सुद्धा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणती आयडिया आवडली ती पण कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.